SANGLI ते मिरज रेल्वे स्थानक दरम्यान ST बसमधून निघालेल्या एका प्रवाशाची SANGLI बस स्थानकातून लेडीज पर्समध्ये ठेवलेली 4.75 लाखांची रोकड अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. या प्रकरणी धनापांडे उचिकाले देवर, वय 40, राहणार विटा, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. धना पांडे उचिकाले देवर हे मूळचे तामिळनाडू राज्यातील मदुराई जिल्ह्यातील उसलमपट्टी या गावचे रहिवासी आहेत. मात्र बॉबी विक्रीच्या व्यवसायामुळे ते विट्यातील सूर्यनगर येथे कुटुंबासमवेत वास्तव्यास असतात. त्यांच्या सासूने बँकेत गहाणवत ठेवलेले त्यांचे दागिने सोडवण्यासाठी पत्नी आनंदी, मुलगी रितिकासह ते दिनांक 17 मार्च 2025 रोजी आपल्या मूळ गावी उसलमपट्टीकडे दागिने सोडवण्यासाठी 4,70,000 रुपयांची रोख रक्कम घेऊन निघाले होते. त्यावेळी पत्नी आनंदी हिच्या चॉकलेटी रंगाच्या लेडीज पर्समध्ये रोख रक्कम व कागदपत्रे, मोबाईल चार्जर ठेवला होता. ही लेडीज पर्स आकाशी निळ्या रंगाची प्रवासी बॅगेत ठेवली होती. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास SANGLI ST stand ते मिरज रेल्वे स्थानक या दरम्यान गर्दीचा फायदा घेऊन प्रवासी बॅगेमधील 4,70,000 रुपयांची रोख रक्कम तसेच Aadhaar card, PAN card, bank passbook, ATM card अशी कागदपत्रे ठेवलेली पत्नी आनंदी हिची पर्स अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. Bureau report, SBN Marathi.